दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता साठे complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number पंचाहत्तर शून्य सहा अडुसष्ट नव्याण्णव चौदा. मोबाईल नंबर पंचाहत्तर शून्य सात शहाऐंशी तेहत्तीस अकरा.
MS मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पी एस क्लासेस औसा येथे गुणवंताचा सत्कार संपन्न. दैदिप्यमान उज्ज्वल यशाची परंपरा कायम. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी क्लासेसचा शंभर टक्के निकाल लागला असून पुन्हा एकदा महाराष्ट्रातील निकालात पी एस क्लासेसचा दबदबा या निकालामुळे कायम राहिला आहे. क्लासेसमध्ये नामवाड संकेत संभाजी या विद्यार्थ्यांनी सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला, तर कुसगरे आरती अज्य हिने शहाण्णव टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर बानीकर अफान मुज्जकीर या विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. तसेच मार्च दोन हजार चोवीस मध्ये विज्ञान विषयातील शंभर पैकी नव्याण्णव गुण घेऊन नामवाड संकेत प्रथम, नव्वद पेक्षा जास्त गुण घेणारे सतरा विद्यार्थी, ऐंशी पेक्षा जास्त गुण घेणारे बेचाळीस विद्यार्थी, तसेच गणित विषयातील शंभर पैकी अठ्ठ्याण्णव गुण घेऊन साळुंखे प्रज्वल प्रथम, तर पंच्याऐंशी पेक्षा जास्त गुण घेणारे चोवीस विद्यार्थी, इंग्रजी विषयात शंभर पैकी चौऱ्याण्णव गुण घेऊन नामवाड संकेत प्रथम, त्र्याण्णव गुण घेऊन शेख अर्शिया द्वितीय व ऐंशी पेक्षा जास्त गुण घेणारे अठरा विद्यार्थी आहेत. क्लासेसतर्फे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी पालकांच्या वतीने मनोगत व्यक्त करताना चव्हाण साहेब यांनी सांगितले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी काय लागते याचं योग्य मार्गदर्शन पी एस क्लासेस वतीने केलं जातं. त्यानंतर आपले विचार व्यक्त करताना शेख अंजुम मॅडम यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करताना सांगितले की जीवनात काही तरी मोठं बनण्या अगोदर एक चांगला माणूस बना, त्यानंतर तुम्हाला मागे वळून बघण्याची गरज भासणार नाही. पी एस क्लासेसची सर्व टीम खूप मेहनती असून प्रत्येक विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष देऊन त्यांची कमतरता जाणून त्यांना यशापर्यंत पोहोचविण्याचं कार्य करीत असतात. यावेळी क्लासेसच्या संचालिका, सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.